नमस्कार शेतकरी बांधवांनो, समोर आहे ऐकायला येते. तर आज आपण कोथिंबिरीच्या प्लॉटमध्ये आहोत. आज तारीख आहे बावीस सहा दोन हजार पंचवीस. आजचा वार आहे रविवार. माझं नाव आहे लक्ष्मी बाळासाहेब माने. ऑर्गॅनिक कोथिंबीर प्लॉट आणि विशेष म्हणजे कास्ती, आपण जो ऐकून आहोत की कास्ती धना आणि कास्ती कोथिंबीर ही मार्केटमध्ये जास्त चालते, परंतु कास्ती धना कसा ओळखला पाहिजे याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत शेतकरी बांधवाकडून. तर सर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव धनंजय अभिमान राऊत, मुक्काम पोस्ट काटी, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
सर आपलं नाव? सर आपण कोथिंबीरीचा जो प्लॉट आहे तो फर्स्ट टाइम घेतलेला आहे ना?
बरोबर आहे, फर्स्ट टाइमच घेतलेला.
बरं. सध्या जो कास्ती धना म्हणून आपण मार्केटमध्ये प्रचलित आहे, आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही बी बघितलं होतं आणि आपल्या इथं पण बघितलं होतं, तर दोन्ही बी बियामधला काय फरक वाटला?
ह्याचे उगवण क्षमता शंभर टक्के आहे आणि हे कास्ती गावरान, गावरान ज्याला म्हणते तेच हे बियाणं आहे असं मला शंभर टक्के वाटतं.
म्हणजे उजनीचा कास्ती गावरान धना जो प्रचलित आहे तोच हा धना आहे, पर हाच तो धना आहे याचा आपण या ठिकाणी पाहणार आहोत कोथिंबीरीमध्ये. तर फरक काय वाटतंय आपल्याला इतर कोथिंबीरीमध्ये आणि याच्यामध्ये?
हे दोन पानावरती कोथिंबीर आल्यापासून ह्या कोथिंबीरीचा वास चालू होतो, बरोबर आहे.
बरं,
आणि याची जे डिझाईन आहे, ह्याचे कोथिंबीरीच्या पानाची जी डिझाईन आहे, जे पाण्याची डिझाईन जे आहे ते एक नंबर आहे.
डिझाईन दाखवता कसं? हां.
दुसरे जे आपल्या ज्या दुसऱ्या ऑर्डिनरी आपल्या धने आहेत त्याच्या एव- माल एवढा अं, असं तेज एवढा तेज दिसत नाही त्या मालाला.
बघा शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळेस आपल्याला मार्केटमध्ये धना घेत असताना कास्ती म्हणून आपण गौरी धना वापरतो, तर कास्ती आणि गौरीमधला फरक सरांनी तर सांगितलेलाच आहे, परंतु मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छिते, कास्ती गावरान धना ओळखण्याची एक पद्धत आहे, ते म्हणजे फर्स्ट टाईम त्या धन्याचा आपल्याला सुगंध आला पाहिजे, त्याच्यानंतर उगवण क्षमता शंभर टक्के असली पाहिजे, त्याच्यानंतर करपा, सगळ्यात महत्त्वाचा आजार कोथिंबीरीचा जर म्हटलं करपा, तर करप्याचा जो अटॅक आहे तो प्युअर कास्ती धन्याला लवकर लागत नाही. सर लागला का आपल्या ह्याला धन्याला अटॅक?
नाही नाही अटॅक करण्याचा अटॅक.
किती दिवसांना आला होता?
तिसाव्या दिवशी वातावरण एकदम बारीक बारीक पाऊस चालू होता आणि त्याच्याबरोबर धुई होती, त्याच्यामुळे थोडा अटॅक जाणवला होता, पण आपण लगेच त्याला कव्हर केलेलं.
बरं, आपण ऐकू शकताय मार्केटमध्ये म्हटलं जातं की वीस दिवसाचा प्लॉट आल्यानंतर करप्यानं लगेच जातो किंवा त्या ठिकाणी झिरपतो, परंतु आता सर सांगत आहेत एवढा प्लॉट आलेला आहे, तीस दिवसाच्या पिरियडमध्ये वातावरण चेंजिंग झाल्यामुळं करप्याचा अटॅक आलेला आहे.
तर कास्ती जे बियाणं आहे करप्याला जास्त अटॅक मारत नाही आणि एक सशक्त बियाणं आहे, सुगंधित बियाणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्केटमध्ये कोथिंबीरचा प्लॉट ज्यावेळेस जातो त्यावेळेस व्यापारी फक्त आणि फक्त कोथिंबीरची शायनिंग, चमक आणि सुगंध एवढंच बघतो. तर आपण या ठिकाणी शायनिंग बघू शकता कशा पद्धतीचे आहे. सर थोडं फिरवून दाखवता का? आपण प्लॉट बघू शकताय. सर, आपण इतर जे शेतकरी बांधव आहेत कोथिंबीरी करणारे रेग्युलर, त्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
मी अ, सर्व शेतकरी शेतकरी बांधवांना अ, एक असा संदेश देतो की आपले जे मॅडम आहेत, माने मॅ माने मॅडमकडे जे आपलं कोथिंबीरीचं जे ब- धनी आहे किंवा जे बियाणं आहे ते ओरिजिनल कास्ती बियाणं आहे. मी आणि त्याचा मी वापर शेतामध्ये केला आहे आणि मला त्याला शंभर टक्के त्याचा रिझल्ट आलेला आहे. तरी सर्वांनी मॅडमकडला जो धना आहे तो घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
सर, आपण या कास्ती जो धना आहे याच्याबद्दल म्हणजे डीपमध्ये माहिती सांगितली, याचे पुढचे रिझल्ट सांगितले, जो करप्याचा अटॅक आहे तो कशा पद्धतीने येतो ते सांगितलं, येतो का नाही तो पण सांगितलं सविस्तररित्या आणि आपल्या शेतकरी बांधवांना एक डीपमध्ये माहिती दिलेली आहे, त्याबद्दल आपले मी आभारी आहे. धन्यवाद.